शिवाजीराव आढळराव पाटलांच्या प्रचारात सहकार मंत्री दिलीप वळसे पाटलांची उणीव वळसे पाटलांची कन्या पूर्वा वळसे भरून काढत आहे. नात्याने मामाभाची असलेल्या या दोघांनी आज एका गावात चक्क महाप्रसाद करण्यात सहभाग घेतला. आंबेगाव तालुक्यातील थोरांदळे या ठिकाणी उद्या हनुमान जयंतीनिमित्त केल्या जाणाऱ्या तिखट गोड पुरी गुळवणी महाप्रसाद करण्याचा मोह आढळराव पाटील यांना आवरला नाही. गावात शेकडो महिला पुऱ्या लाटत असताना पूर्वा वळसे यांनी त्यांच्यात बसून पुऱ्या लाटल्या, तर शिवाजीराव आढळराव पाटील यांनी गावकऱ्यांसोबत जम्बो कढईत पुऱ्या तळण्याचे काम केले. राज्यात सध्या लोकसभा निवडणुकांची रणधुमाळी सुरू असताना उमेदवार मतदारसंघाशी संवाद साधताना काही क्षण अशा पद्धतीने घालवत आपण मतदारांशी कसे जवळचे आहोत हेही भासवत असण्याचा प्रयत्न करत आहेत.